तर मला असं वाटतं का सगळ्या समाजाला नेतृत्व दिलं पाहिजे आणि पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे ते वंशज आहे, तर त्यांना का बरं मुख्यमंत्री करू नये? मला असं वाटलं का आठ मराठे मुख्यमंत्री झाल्यावर मराठ्यांना आरक्षण मागावं लागतं आणि मग अशा अवस्थेमध्ये सगळ्या समाजाला नेतृत्व द्यायला काय हरकत आहे? सगळ्या समाज बांधवाला जर त्याच्यात घेतलं तर ते कळेल आणि सगळ्यांना समाधान पण होईल, त्याच्यानं शांत होईल.
प्रकाश आंबेडकरांना मुख्यमंत्री करा असं तुम्ही.
तर मला असं वाटतं का सगळ्या समाजाला नेतृत्व दिलं पाहिजे आणि पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे ते वंशज आहे, तर त्यांना का बरं मुख्यमंत्री करू नये? नाही, मुख्यमंत्री आत माझं असं मत आहे पहिले का मी या अधिवेशनामध्ये या विषयावर बोलताना मला असं वाटलं का आठ मराठे मुख्यमंत्री झाल्यावर मराठ्यांना आरक्षण मागावं लागतं आणि मग अशा अवस्थेमध्ये सगळ्या समाजाला नेतृत्व द्यायला काय हरकत आहे? सगळ्याला दिलं पाहिजे ना. माळी असन, तेली असन, धनगर बांधव असेल, आदिवासी असेल, सगळ्यांना जाऊ द्या ना तिथपर्यंत. काय सरकारमध्ये म्हणजे काय मी काय काय बोलावं आणि प्रत्येक शब्द कसा बोलावा असं थोडं बंधनं थोडे असते की हे हमारी मन की बात आहे.
पण प्रकाश आंबेडकर मुख्यमंत्री झाले तर राज्यात शांतता निर्माण होईल असं तुम्ही म्हणाले, मग इथं आता राज्यात शांतता त्या निर्माण झाली नाहीये, अं, शिंदे सरकार आहे असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे
नाही, शांतता मला असं वाटतं का सगळ्या समाज बांधवाला जर त्याच्यात घेतलं तर ते कळेल आणि सगळ्यांना समाधान पण होईल, त्याच्यानं शांत होईल.
भुजबळ साहेब आणि मनोज जरांगे यांना तुम्ही शांततेचं आवाहन केलेलं आहे.
मला असं वाटतं का जरांगे साहेबांनी व्यक्तिगत कोणावर टीका टिप्पणी करू नये, एकेरी भाषेत बोलू नये, कारण ते बोलले म्हणजे समाजानं बोललं असं होतं. म्हणून तेवढी जर शांतता ठेवली, एवढं शांततेत एवढी मोठी ताकद त्यांच्यामध्ये आहे, तर अशा वेळेस आक्रमक व्हायची गरज नाही आणि कोणाला एकी एकेरी भाषेत बोलू नये. कोणा काय बोललं ते जाऊ द्या, कोणाची चूक आहे ते जाऊ द्या, पण मला असं वाटतं का आपल्यापेक्षा वयानं मोठे असणारे त्यांच्यासोबत आपण एकेरी भाषेत बोलू नये आणि तो विषय सोडून मुख्य आपण आरक्षणावर लक्ष घालावं.
महापुरुषांच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना पेटवलं पाहिजे असं तुम्ही आता बोलले, हे असंवैधानिक भाषण आहे का?
नाही, पेटवलं पाहिजे हे कुठं आहे? गाणे आहे. तुम्ही सांगा कित्येक, आता मला ते येऊन नाही राहिलं, शेतकऱ्याच्या संदर्भातलं गाणं आहे, उठा शेतकऱ्यांनो पेटू रान, हे काही तुम्ही सांगा, हे तर कवीनं त्याचा मोठा चांगला उल्लेख केलेला आहे.
उठा उठो पेटवू रान रान.
तर मला माझं असं म्हणणं आहे का कुठलाही महापुरुष एका जाती मर्यादेपुरता जातीपुरता मर्यादित नसतं, धर्मापुरता मर्यादित नसतं, तो सगळ्याच जातीचा असतं. ते सांगण्याचा मी प्रयत्न केला. आणि महापुरुषाच्या नावानं जर कोणी आग लावत असेल तर ते चुकीचं आहे, त्याला पेटवलंच पाहिजे ना.
महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मा जाती धर्माचे लोक आज मराठाच आहेत हे तुम्ही आज.
बाबासाहेबांनी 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 शरीरात कधी
मग हे मी नाही म्हटलं, हे तुम्ही हेच तर चुकीचं करताय. महात्मा ज्योतिबा फुलेनं म्हटलंय आणि हे माझ्यावर पुस्तक आहे. नंतर भीमराव रामजी आंबेडकर यांचं चारित्र्य खंड दहा मध्ये मी सांगितलं. मी एकही गोष्ट बगर पुराव्याचं बोललो नाही. महात्माजी फुले आणि बाबासाहेब आंबेडकर हे पूजनीय आहे सगळ्यासाठी आणि त्यांनीच म्हटलं आहे, म्हणजे त्यांच्या पोहाळ्यात पोहाळे म्हटलंय त्यांनी. आणि मग इतकं स्पष्ट, मराठा हे एका जातीचं नाव नाही, मराठा म्हणजे अठरा पगड जातीतला या मुलखाचं नाव आहे, ते अभिमानानं घेता घेतलं जातं. प्रत्येक जण असं म्हणतंय का मराठे लढले म्हणजे एका जातीचे लोकांनी लढले, अठरा पगड जातीचे लोक लढले आहे महाराष्ट्रासाठी. आणि म्हणून आम्ही असं म्हणणं आहे का मराठा एका जातीचा विषय असू शकत नाही. मराठा हा समूहवाचक शब्द आहे, तो सगळ्यांसाठी वापरलेला आहे. इव्हन बाबासाहेबांनाही म्हटलेलं आहे त्यांच्या खंडामध्ये का बाबासाहेब मराठे आहे, ते भगव्या झेंड्याचे तिखट त्यांच्या आवडी म्हणजे तिखट त्यांच्याबद्दल अभिमान आहे, असं मी नाही म्हणत हो. मी म्हटलं असतं तर आक्षेप करा. मग हे सरकारनं पुस्तक छापलंय, सरकारनं हे मान्य केलं आहे, त्याच्यानं गैर तर काही होय आहे नाही. जे स्पष्ट बोललोय का मराठा हा तुम्ही तुम्हालाही माहित असेल का मराठा हा शब्द एका जातीपुरता मर्यादित आहे आणि मग तो सगळ्याला लागू आहे. मराठा म्हणजे सगळेच, तेली, माळी, कुंभी, धनगर बांधव असेल, मल्हारराव होळकरच्या खाली पुतळा मराठा सरदार, म्हणजे त्याचं वर्णन जर आपण एका जातीपुरतं करत असेल तर चुकीचं होईल, ते इतर समाजावर अन्याय होईल
बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी शरीरात जात घुसी दिली घुसू दिली नाही. बाबासाहेब तुम्ही पण वाचलाय, मी पण वाचलाय. तो काळ म्हणजे ते वाचन आणि आजची परिस्थिती, आज राज्यात बऱ्यापैकी देशाचं राजकारण केलं जातं.
ना. मला वाटतं जाती जातीवर हे जे काही आता आरक्षण भेटन काही होऊन सगळं चांगलं होईल, पण आज जाती जातीमध्ये जे भेद आहे, जे वैरस्त म्हणजे वैर वाढत आहे, ते मला वाटते खूपच म्हणजे अतिशय शरमनाक आहे, अतिशय वाईट आहे. भीती वाटतं कधी कधी का ह्या गोष्टी मीडियानं सुद्धा मला वाटतं त्याचं तारतम्य आम्ही नेत्याने ठेवलं पाहिजे, मीडियानं पण ठेवलं पाहिजे. आणि जाती जातीत तणाव जर झालं तर उद्या युवकांच्या हाती पुस्तकाच्या ऐवजी तलवारी आल्या, टेंबे आले, तर मग मात्र अजून शेकडो वर्ष मरावं लागेल. पहिलेच अडचणीत असणारा समाज, सगळा समाज तो पुन्हा अडचणीत येऊ नये एवढंच अपेक्षा आहे.